नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट रिझल्ट लागल्यानंतर नीट परीक्षेच्या संदर्भात जे काही संभ्रम निर्माण झालेले होते, NTAवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोपसुद्धा झालेले होते. या संपूर्ण प्रकरणाची जबाबदारी Supreme कोर्टावर होती. Supreme कोर्ट जो काही डिसिजन देणार आहे त्याकडे संपूर्ण देशभरातील विद्यार्थी आणि पालकांच्या नजरा होत्या. Supreme कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. Supreme कोर्टाने नीटची जी काही Counselling प्रक्रिया आहे किंवा ज्याला आपण प्रवेश प्रक्रिया म्हणतो, नीट रिझल्ट लागल्यानंतर ज्या काही प्रवेश प्रक्रिया आहेत, मग ती ऑल इंडिया कोट्याच्या असतील, स्टेट कोट्याच्या असतील, त्या प्रवेश प्रक्रिया थांबवता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय Supreme कोर्टाने दिलेला आहे. प्रवेश प्रक्रियेवर स्टे लावण्यास Supreme कोर्टाने नकार दिलेला आहे. परंतु पेपर लीकचं जे काही प्रकरण आहे ते पुढे तसंच कोर्टामध्ये चालू राहणार आहे. पुढील हेअरिंग जी आहे ती 8 जुलै रोजी होणार आहे. NTAला Supreme कोर्टाने नोटीस दिलेली आहे आणि NTA त्या पेपर लीकच्या संदर्भातल्या जे काही उत्तरं आहेत ते Supreme कोर्टापुढे NTAला सादर करायचे आहेत. परंतु Supreme कोर्टाने Counselling प्रक्रियेवर स्टे लावलेला नाही, म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये Counselling प्रक्रियेचे शेड्यूल आता जाहीर होतील. री-नीट होण्याच्या ज्या काही संभावना होत्या त्या पूर्णतः आता मावळलेल्या आहेत. संपूर्ण देशभरामध्ये री-नीट होण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आहे त्या मार्क्सवर आता प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे. आपल्या डॉक्युमेंटची तयारी व्यवस्थित करायची आहे. सर्वात आधी MCCच्या वेबसाईटवर Counselling संदर्भातलं शेड्यूल त्या ठिकाणी येतं. ते शेड्यूल आल्यानंतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अपडेट करूच. परंतु Supreme कोर्टाने आज जो काही महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे की Counselling प्रक्रिया थांबवता येणार नाही, म्हणजे आता तुम्हाला जे काही नीटचे मार्क्स आलेले आहेत त्या मार्क्सच्या बेसिसवरच इथून पुढच्या प्रवेश प्रक्रिया होणार आहेत. री-नीटची संभावना आता दूरदूरपर्यंत री-नीट होईल असं आता वाटतही नाही, कारण Supreme कोर्टाने Counselling प्रक्रिया थांबवण्याच्या निर्णयाला विरोध केलेला आहे. Counselling प्रक्रिया थांबवता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय Supreme कोर्टाने दिलेला आहे. आणि बाकीची जी काही पेपर लीक आहेत किंवा इतर जे आरोप आहेत NTAवर होत होते त्या संदर्भातल्या हेअरिंग Supreme कोर्टामध्ये तशाच प्रकारे चालू राहणार आहेत. एक महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्या व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या चॅनललासुद्धा फॉलो करू शकता. आता Counselling प्रक्रिया लवकरच सुरू होतील, तशा संदर्भातले शेड्यूल वेगवेगळ्या वेबसाईटवर आल्यानंतर आम्ही तुम्हाला अपडेट करतच राहू. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.